नाही नाही बोलवायला पाठवलं ना तिच्या मायले, येऊ दे तिच्या मायले आता. आ, कायच म्हणते आज तिची माय ना काय नाही तर मी पाहतो आता. हा काय करते तर हा मायची निसती मायची धवस दाखवते हे रोशनीमध्ये नेहमी. हा माय मायली सांगतो माय मायले सांगतो करून हा काय करते तिची वाली माय आज पाहतोच मी.
जास्त काही बोलू नको तू, समजदारपणानं घे सूरज. आ संसार होय तो, असं काही भुलाबाईचा खेळ नाही होय. आ तू शांत यानं घे. आ तिची माय गरम दिमागाची आहे आणि तू पण नाही ह्या वेळेस ना तिचं वाला लय अंगाच्या वरत झालं बा. माय तर लयच झालं, मला काहीच नाही समजत बा ते. हा म्हणजे सासूचा तिले भेवच नाही, थोडस आहे उलीसाही भेव नाही आहे तिले. हा मी लागेच तिचं वालं हर गोष्टी लपवतं, थोड्या थोड्या गोष्टी जाऊ दे बा जाऊ दे बा जाऊ दे बा जाऊ दे बा करून ऐकतच नाही ते. आ, तिच्या मायासोबत सरकार सुद्धा बोल, तिले बोलाव बाहेर. हा लढून राहिली ना ते घरात, बोलाव तिले. आता कधी येते न कधी नाही हिची माय. रे तिची माय आली रे, ते पाय चंदा आली. ये वा, चंदा ये बस.
हो लेकरं आले होते घरी मायवाल्या, हा सांगायला आले काय झालं काय नाही आहे तर. बापा जवळ तर मारलंय म्हणते, पोरं लहान लहान खोटे थोडी बोलणार आहे हो. हो हो. आ निर्मलाबाई हे काय होय हो नेहमी नेहमी काय जवळची जवळ तुमचं नेहमी नेहमी? हा नेहमी नेहमी राहिलं का तड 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 तड, हे कोणतं व्हायचे तुमचं? तिची काही चुकी असली तर सांगायचं ना आम्हाला, सांगायचं ना. आ नुसतं अंगावर हात उचलता तुम्ही, अहो एवढ्यानं दोन वेळा झाला आता. आ हे काय व्हायचे तुमचं आलं? आ, सरे सरे सांगा बा तुम्ही, काय झालं काय झालं काय केलं तिने यावेळेस, काय केलं असा?
मामीजी आवाज नका वाढू तुम्ही, आवाज नका वाढू, तुम्ही शांत यानं बोला आणि मी बी शांत यानं बोली. हा तुम्हाला चांगल्या याच्यात सांगू राहिलो मी.
चांगल्या ह्याच्यात सांगून राहिलं म्हणजे, चांगल्या ह्याच्यात सांगून राहिलं म्हणजे? आ मग नाही तर काय करणार तुम्ही, काय करणार, मला मारणार का?
हट बापा, पोरगी ते हेड दिमागी आहे साय, पण माया हेड दिमागी आहे. आ तिथूनच घरून विचार करून आली का तर काय माहित का. आ माय ओरडून राहिली ओरडून राहिली. ए सूरज थांब बर तू थांब, बोलू नको.
कुठं आहे रोशनी? रोशनी कुठे आहे? रोशनी, ए रोशनी इकडे इकडे बघ, काय झालं सांग लवकर. आ नेहमी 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 पाहिलं तर हात उचलणं, नेहमी नेहमी पाहिलं तर हात उचलणं. हा म्हणजे काय मारासाठी दिली का तुमच्या घरात मी ना पोरगी मारासाठी द्याले? माय पोरीले नुसतं तड तड मारतच राहते. हा एकदम एवढा दिमाग आहे ना तर स्वतःच्या अंगाला मारायचं तुम्ही. हा एवढंच मारूशा वाटते तर स्वतःच्या अंगाला मारायचं चांगलं.
काही बोलून राहिल्या तुम्ही, तुमच्या पोरीला विचार ना. हा तुमच्या पोरीला विचार, तुमच्या पोरीनं काय केलं होतं. हा माझ्या दिमाग खराब नका करू तुम्हाला मामीजी, मी सांगतो. हा बापा मी जास्त बोलायचं नाही. हा मी ऐकून नाही घेणार, माय आई बाबा ऐकत असेल मी नाही ऐकून घेत.
जवाई कमी जास्त बोलायचं म्हणजे? हा काय बोलून राहिले तुम्ही कमी जास्त कमी जास्त? काय कमी जास्त बोलली मी तुम्हाला? हा काय शिवा दिल्या तुम्हाला? हा का काय केलं काय केलं मी ना तुम्हाला असं? हा फक्त विचारलं का पोरीले काऊन मारलं बा तुम्ही नेहमी नेहमी सा मारताय हे पोरीले, बरोबर नाही तुमचं आलं. एवढं नाही विचारलं मायबापानं, पोरीच्या मायबापानं तुम्हाला एवढंही नाही विचारायला पाहिजे?
विचार ना बापा, विचार ना वा चंदा, विचार ना. आ थांब, त्या पोरीला येऊ दे, त्या पोरीला येऊ दे, दे आवाज त्या पोरीले. आमच्यासोबत बोलून नाही राहिली, मी नाही बोलून राहिली बापा तिच्यासोबत. दे त्या पोरीला आवाज दे, दे रे सूरज आवाज दे.
रोशने, ए रोशने, रोशने इकडे ये, बाहेर ये बा. ये भेऊ नको, इकडे इकडे पाहून घेऊ काय करते ती. इकडे इकडे मी आव, ये बरं ये.
माजल्यासारखा करत असं ना हा बाला. हा माय पोरगी घेऊन जाईन मी मा घरी. हा रात बसा म्हणा तसा.
आली गं आई तू, मला नाही राहत आहे आई इथं, मी नाही राहत, मला नाही राहत आहे इथं, मला नाही राहत आहे बाई. नुसतं मारते आम्हाला थोड्या थोड्या गोष्टीसाठी, मला नाही राहत आहे इथं. जाय बाई जाय, त्या घरी जाय बाई. हा त्या माईच्या घरी जाय, तुले जा नाही राहत आहे इथं नको राहू. आम्ही काही अडवत नाही बाई तुले, मी तर नाही अडवत बा, आम्ही नाही अडवत. तुया म्हणल्या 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 ना म्हणल्या म्हणल्या नाही वागणार आहे बाई. हा डोक्यावर येऊन फिरवणार आहे का बाई तुले? हा आई बाई, पाय कशी बोलते हे लोक, पाय पाय मला कशी बोलते.
तर माय पोरीला काढायला निघाली हो घरातून. हा हो व, निर्मलाबाई, हा हे काय होय हो, पोराले वरत चढून राहिली का हो तू माय पोरीच्या विषयी? हो व?
अहो कशी उलटा खोपडीची आहे हो तू. हा चंदा पोरीले दोन शब्द समजून सांगायची तर मला म्हणून राहिली, पोराले चढून राहिली म्हणून. मी कायले चढून राहिली हो पोराले? तुले त्या पोरीची फिकर आहे संसाराची, तर मला बाप मायवाल्या पोराची फिकर नाही राहणार का संसाराची? हा मला वाटते का माझ्या पोराचं घर तुटलं पाहिजे म्हणून? काय बोलते? आ पोरगी तशी, पोरीले दोन शब्द सांगायची तर उलटी म्हणून राहिली. आ त्याले दोघाले एक लेकरू आहे ना, मी कायले म्हणीन मग? आ आणि मी कायले पोराला चढवीन मग बापा? त्याला काही दिसत नाही, भोकणं आहे का ते पोट्ट का लहानसं आहे, त्याला समजत नाही, मी सांग सांगू त्याले. किती खोटं बोलता जी तुम्ही आई, किती खोटं बोलता तुम्ही. एकाचे दोन लावले त्याच्या जवळ, सूरजच्या जवळ एकाचे दोन लावले, इकडं फिरते तिकडं फिरते तिकडं फिरते करू करू तुमच्यामुळे झाले आमच्या झगडे.
पा आता तुमच्या पोरीचं बोलणं पा, हा पोरीचं बोलणं पा, तुमच्या कशी बोलून राहिली तुमची पोरी मायली पा.
काय त्या जीवाले लाज आहे हो थोडीशी, आ लाज राहिले एवढूशी आहे. आ आणि चर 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 बोलून राहिली सासूले. आ तू जा ना हिंडाले, जा जा. आ तीन चार दिवस झाले निस्ती मामीच्या घरी जाऊन बसते, निस्ती मामीच्या घरी. आ कामा धामा झाले. आ ब तरी बरं झालं का ते वाली काजल करते बिचारी, एक काम करा नाही लागत, फक्त फ- फरची पुसते आणि झाडून टाकते. आ आणि बाकी सर्व ते पोरगीनं मी करतो दोघी मिळून. जाऊ दे बा कामाचं इकडं तिकडं. आ घेतलं कामाचा मग खाल्ला पेल्ला का घेतलं पोरीले आणि घेऊ उठून पळते तिकडं. आ मामीच्या घरी तर मायच्या घरी, त्या पोरीची झोपही नाही होत बरोबर, त्या हे नाही होत. आ आ तिच्याकडे मी डोळे काढू काढू पाहून राहिली, पण ते मले ऐकून नाही राहिली. आणि सांग बा, आ सांग त्या पोरीले सांग, पाय कशी बोलते ते पाय. तुले खोटं वाटत असून त्या भाऊजाईले जाऊन विचार. आ त्या भाऊजाई नाही म्हणलं म्हणते इले का बाई एवढं फिरत नको जात जा म्हणून. आ गेली एक दीड वाजता का चार पाच वाजेपर्यंत येतच नाही. आ नाही पण त्या पोरीची झोप होत का नाही? इले घरदार नाही आहे का हो? आ सांग बरं तू चंदा, सांग, इले घरदार नाही आहे का? आम्ही कोण होय, आम्ही कोण होय हिचेवाले? आ म्हणजे जेव्हा हे म्हणलं तेव्हा जायचं, आणि जेव्हा हे म्हणलं हिचं मन झालं ते यायचं घरी. आ म्हणजे माझ्या घर कोण काय होय? आ इले को- को- कोणाची धाक नाही काही नाही. आ
अहो हो, सर्व बरोबर आहे ते वालं, पण हे मारणं हे मारणं बरोबर आहे का तू सांग बरं? आ, मारणं बरोबर आहे का हे जवळचं नेहमी नेहमी मारणं बरोबर आहे?
पोरगी टरा परा टरा परा करून राहिली आम्हाला दोघांनी बी. हा मायले का आणि मग मारू नाही तर काय करू? मायले काय म्हणून राहिली होती ते काल? हा तुमच्यामुळे झगडे झाले, तुम्ही कारणीभूत आहे आणि माय माझ्या पडाचा नाही म्हणते, मायले म्हणते मा माझ्या पडाचा नाही म्हणते. तेवढ्या जोरात तिच्या अंगावर ध- धावली ते. आणि हे शिकवलं का तुम्ही पोरीले?
किती खोटे बोलताय तुम्ही सूरजजी. मी काय नाही अंगावर धावली जी, मी अंगावर नाही धावली, हा, जोरात बोलली लगेच मी. अंगावर थोडी धावली.
आणि थोडंसं काय बोललं का घरी जायची दवत देते मला. मी चालली जाईन म्हणते मायच्या घरी, मी चालली जाईन म्हणते मायच्या घरी. हा इथं एक काम करा, इथे तुमच्या घरीच घेऊन जा. हा इले राहायचं नाही आहे माझ्या घरी, इथे इच्छा नाही आहे माझ्या घरी राहायची. आणि माझ्या माय बापासोबत चांगली वागत नाही आहे हे. इले इले काही अं, अं, आमच्या घरी राहायचं हे नाही आहे, मनच नाही आहे तिचं वाला राहायचं आमच्या घरी. इले घेऊन जा तुम्ही, घेऊन जा. हे म्हणते ना मला राहायचं नाही, इथं घेऊन जा.
मग नाही तर काय? काय नेहमी नेहमी नाटकं लावली हिनं? आ? नाही नाही, मला तर असं वाटते जाणून बुजून करते. इले का नाही बाई, त्या पोरीला राहायचं नाही हो बाई. आ? तिले का नाही इथं सा- तरी आम्ही काहीच काम करूच नाही देत हो तिले. आ ते पोरगी आहे सोबती बिचारी काजल, कमी काम उचलते होते. आ जाऊ दे बा, लहानसं लेकरू आहे. मी तरी काही नाही काही अं, तिले बोलतो रोशनीले, पण ते अं, काजल का ग काजल तर म्हणते जाऊ द्या मामी, लहानसं लेकरू आहे, जाऊ द्या मामी. तर जाऊ दे बाप्पा. हा कामाचं तिले काही हे नाही. हा अजून किती सुख पाहिजे होत्या पोरीले? हा अजून किती सुख पाहिजे त्या पोरीले? तोंडात चारून देऊ का आम्ही तिच्यावाले आता? हा घास तोंडात चारू देऊ, चारून देऊ का? महाराणी होय का ती पोरगी?
एवढी नको बोलू निर्मलाबाई, कोणती सासू आपल्यावाल्या सुनेले चारून नाही देतो बाई. आ आता तू मले नको सांगू, शिकू नको मले निर्मला. आ एवढी शिकू नको. तोंडात चारून देऊ का म्हणते मी तिच्यावाल्या, तोंडात चारून देते. कोणती अशी सासू आहे हो जगात? आ सुनेले चोर तोंडात चारून देते. आ मले शिकून राहिली अजून. हं, सासवा जसं काय पाहिल्याच नाही मी ना. आ एवढ्या सासवा पाहिल्या आता आ लोकायच्या, पण तोंडात चारून देणारी पाहिलीच नाही बाप्पा अजून मी. आ म्हणजे एकदम स्वतःच हे सांगतं काय होतो, माई पोरगी काही एकदमच करते एवढी बी. आ निवय आता हाय तिचं लहानसं लेकरू म्हणून, आणि लहानसं लेकरू नसतं तर काय ते करत नव्हती का ते काम?
वा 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 चंदा, आ, तू याच्यानं माजली वय ती पोरगी एवढी. नाही नाही, तू याच्यानंच माजली व. आ तरी बरं झालं बाई माया घरी आहे म्हणून. हे दुसऱ्याच्या घरी असती ना, आठा दिवसात उठून पळत आली असती. दुसऱ्याच्या घरी दिली असती पोरगी तर. आ मले म्हणून राहिली, आ म्हणते घास चारून then मले. मग मी म्हणतो आ कोणी नाही देत सासू घास चारून आपल्या सुनेले. माई पोरगी आहे ना गावात इथं, पाहिली नाही का? आ मी नाही चढून घेत माय पोरीले एवढं उली उली सांगितलं सांगितलं. इथं लग्न झालं तेव्हापासून तर ते इथं बाहेरच होती, पण गावात आली तिला एका दिवसाचं म्हणत नाही माझ्या घरी ये म्हणून. आ, त्याचे नाही होत झगडे. आ झगडे वाले मला तिथं जा लागते समजावून सांगाले. मग अशी नाही करत माई पोरगी आहे एवढी तर. आता तिले चौथा पाचवा महिना चालू आहे, धन्न काम करते, काम कराले.
करते तर माहीत आहे ना, माहीत आहे म्हणूनच सांगते ते कौसुबाई. त्याजवळच नाही सांगत, आमच्या जवळच सांगते सर्व्याले, तुझ्या तोंडावर नाही सांगत फक्त.
काय म्हणलं तू ना? आ तोंडावर बघ तिथं फुटफुट फुटफुट नको करू चंदा. हा आज माय डोकं नको खराब कर, तुला सांगतो मी काय बोलले ना माय तोंडावर बघ.
तुझ्या काय म्हणणं आहे मला एवढं सांग. ते म्हणणं काय आहे? हा माय पोरी ठेवायचं नाही का तुले? हा ठेवायचं नाही काय? निर्मलबाई नांदून नाही द्यायचं आहे का ते आल्या घरी?
जी मामीजी, तुमची पोरगी नांद्याला काय काय हे विचार करणार पहिले. पोरीचे गुण लपून राहिले का तुम्ही? तुम्हाला सांगितलं ना माय ना का तुमची पोरगी इकडे तिकडे हिंडते म्हणून. हा दोन शब्द समजावून सांगत पोरीले तर तुम्ही मायले म्हणून राहिले. आणि नांदवाचं आहे का नाही नांदवाचं आहे बा म्हणून. नसतं नांदवाचं तर माय लग्न काय लावून दिलं असतं ती.
हो ना बाई, आ सांगा या बाईले दोन गोष्टी समजावून आता कोणा सांगा बाई? आ हिच्या मागं तर डोकंच फोडणं राहिलं बाकी आता. मला नाही राहत आई इथं, मी नाही राहत, हे सारेचे सारेच माय मागं लागते. आ मुलीचं बसलं तर लय मेडपर्यंत बसली म्हणते. आ, मी नाही राहत, सप्प सप्प मारले माय गालावर, मी नाही राहत आई इथं.
तू रडू नको रोशनी, रोशनी तू लढू नको. आणि तुम्हाला सांगतो तो काय मायले का माया पोरीले कमी जास्त झालं हा लक्षात ठेवा तुम्ही. हा लक्षात ठेवाले, मायासारखी वाईट बाई नाही राहणार. हा लक्षात ठेवा, माया पोरीले कमी जास्त उद्या फक्त.
मामीजी एवढे बोलू नका बिनकामाच्या, घेऊन जा तुमच्या पोरीले, आम्हाला नाही ठेवायचं आता. आता मला ठेवायचंच नाही. जाय जाय होते माझ्यासोबत. चल निघ इथं बाहेर निघ बा, निघ निघ घेतो याला बॅग चल निघ निघ लवकर. माझ्या पोरीला इथंच ठेवून दे आणि निघ लवकर तू. याचं नाही इथं माझ्या घरी आता तुला ठेवतही नाही मी, आता राहतच नाही मला त्यासोबत.
नेतो आजही नेतो, काऊन नाही नेत? आजही पोचतो माया पोरीले. आ तुमच्या भरशावर आहे का माझी पोरगी? आ निंगवा निंगवा करून राहिले, दाखवतो न थांबा ना तुम्हाला आता. हा दाखवतो कसं राहते तर. हा लय शायने बनून राहिले का तुम्ही? हा माया पोरीला नुसतं मारायचं काम करून राहिले. हा दाखवतो तुम्हाला कसं राहते तर. मी बी मी बी चंद आहे म्हटलं.
काय लग्न करून दिलं त्या घरीच ठेवा लागत होतं सजून काचामध्ये. आ घेऊन जा घेऊन जा, आ लग्न करून द्याले. आ काय हाय व, दोन शब्द पोरीले समजावून सांगशील म्हटलं तर तू म्हणून राहिली उलटी, पोरीला उलट देऊन राहिली काय व तू? आ काय वाईट वागलो आम्ही दोघे मायले का? काय वाईट वाटलं त्यांना? त्याच्या बायकोला दोन शब्द बोलाव नाही म्हणाव नाही, म्हणजे ते आल्या पोरी नको काही म्हणलं चालते. हा आम्हाला कमी जास्त सासूले नवऱ्याले कमी जास्त बोलली तर चालते, आणि दुसरे नाही बोलले पाहिजे ते आल्या पोरीला, आहे का नाही? आम्ही बोललो तर वाईट.
जा बॅग घे, जा बॅग घे, आण लवकर तू आणि त्या पोरीला घेऊन ये.
हो येतो.
पोरीला कसं काय नेणार तुम्ही? हा मामीजी पोरीला कसं काय नेणार? माई पोरगी होते.
तुमची पोरगी होय म्हणजे? आ तुमची पोरगी होय म्हणजे जन्म नाही दिला का माझ्या पोरीनं? आ काही कष्ट नाही सहन केले का तिनं? आ बा- असं कसं पोरील तुम्ही ठेवणार आहे? बिलकुल पोरी आण बाई, पोरीले पोरील घेऊन ये सोबत. पाय तुम्ही काय करते आज बाई तर पोरील घेऊन ये.
सुरत जाऊ दे पोरीला घेऊन जाऊ दे, ते पोरगी दूध पिणारी आहे. हा तिले मायचं दूध पाहिजे, वरचं दूध पाजणं चांगलं नसते, मायचं दूध पाहिजे. नेऊ दे नेऊ दे पोरीले, दुधावरची पोरगी आहे ते. हा मायचं दूध पाहिजे. आणि माय पाहिली तशी कंदरीत. आ लेकराची तिले हे नाही कदर. हा फक्त जन्मच दिला तिनं, जन्म द्याले.
सर्वेले असते बाई, सर्वेले असते आपल्या लेकराची कदर वा. आ पण एवढुल्या एवढुल्या गोष्टीसाठी नाही हे करत असते, एवढुल्या एवढुल्या गोष्टीसाठी कराले. आ इकडं बसली काऊन न तिकडं प- बसली काऊन. मी तर तुले लय समजदार समजली वा. आ आणि तू तर भल्लीच बारीक दिसली. आ एवढुल्या एवढुल्या गोष्टी पोराजवळ सांगत. आ काही वाटते का नाही वाटत ले थोडीशी दोघांमध्ये झगडे लावतं त्याच्या नवरा बायकोमध्ये.
माई झगडे नाही लावती माई तर नको सांगू मला. हा माईच्या विषयी ऐकणारच नाही मी. हा ऐकाले तुम्हाला सांगतो मी. हा मामीजी माई निपटवाचं काम करते, तुमच्यासारखं नाही पोरीला असं वरतं चढवते. माई गलती असली तर मला बोलते माई आई. तुम्ही बोलता का तुमच्या पोरीले? हा आता कोणाची गलती आहे? तुमच्या पोरीची गलती आहे ना. दोन शब्द समजून सांगायचे तर तुम्ही म्हणता चालवा चालवा. हा, अजून तिला भेटते मग. हा भेटाले अजून ते आमच्या घरी मग अशी वाईट वागते. माईला आजपर्यंत बोलली नाही, आता का काऊन बोलू राहिले माईले? किती बोलली ते कालही बी आजही बी. हा
नाही ना मायले म्हटलं तर कसं झोमलं त्याले. हा मायच्या विषयी उलीसही नाही ऐकत म्हणते आणि बायकोले मारते रप्प रप्प. मायनं जसे संस्कार दिले ना तुले, हा तसे संस्कार नाही दिले माय पोराले मीनं. माय बाबाची इज्जत करायचं शिकवलं तुले आहे का माय बापाची इज्जत करणं? तू तर मायले स्वतःचे समजत नाही आणि नवऱ्याच्या मायले काही समजत नाही. हा नवऱ्याले म्हणून राहिली मायकडून घेते भात, हा आणि मायले मारते रप्प रप्प. हा मार खाण्या लायकीची नाही आहे तर काय, तरी त्यानं दोनच चपटा मारल्या तुले. मी तुमच्यासोबत नाही बोलून राहिली ते.
आण पोरीला लवकर बॅग घे ना, आण पोरीला, हं, चल लवकर.
रोशनी जाऊ नको बरं. आ उली उली गोष्टीसाठी घरच्या घरीच निपटवा लागते व. आ काय एवढुल्या एवढुल्या गोष्टीसाठी घर सोडून जायला परवडते का? अशानं मग सासू सासऱ्याच्या म- नवऱ्याच्या मनातून उतरते बरं. आ चांगली वागणं काऊन अशी करतो व? तुहीच तर गलती होती व खरं पाहतो म्हटलं तर. आता मी होती न त्यासोबत. आ एक दीड वाजतापासून गेलं का तुले चालव चालव करतो तर तू येस नाही. आ मग मामी बोलणारच ना. आ अन चुकलं का मामीचं? तू काऊन एवढी गोष्ट वाढवून राहिली? त्याचं काम नव्हतं का समजून सांगायचं? हा काजल ताई मला चुपचाप मध्ये समजून सांगितलं असतं मी नाही गेली असती डबल लागे. जा जाऊ द्या म्हणलं असतं, कमी केलं असतं मी जाणं, सोडून दिलं असतं जाणं. त्यानं समजून सांगितलं का मला चांगल्या ह्याच्यात? मायच्या समोरच मारलं त्यानं मला रप्प रप्प गालावर. मग हे बरोबर आहे का? मागे बी असंच केलं त्यानं. कधी पण नुसतं जोरात जोरात ओरडते आणि मारते, ओरडते ना मारते. एका शब्दात मला चांगल्या ह्याच्यात समजून सांगितलं असतं प्रेमानं मी ऐकली असती. हा, त्यानंच तर केलं एवढं सगळं भांडण. हे सगळं आईच्यानं झालं. आईनं त्याला भडकवलं आणि ते वाली माझ्या अंगावर तर तर येऊन मला मारलं. अजूनही तुझी गलती मानतच नाही रोशनी. हा मानाले सूरजले घरा अंदर येऊ द्या लागत होतं रूम मध्ये आणि चांगलं सांगायला पाहिजे नव्हतं का नाही बा मी नाही जाणार आता कधी. हा जेव्हा जाऊशा वाटलं एखादी वेळेस तर जात जाईन, आता नाही जात जाईन बा रोजच्या रोज. हा तू पण सूरजच्या समोर मामीजीले किती बोलली, हा किती बोलली मामीले, लय बोलली न तू. मग त्याला राग नाही येन का मायले कोणाले आपल्यावाल्या मायले बोललं तर राग येते न त्या मायले अगर अं, सूरज बोलला कमी जास्त तर तुले राग नाही येणार का? येणार ना.
आई बी किती गुर्रव गुर्रव पाहते मग माझ्याकडे, असं पाहत असते का? गुर्रव गुर्रव पाहिले आणि त्याला काही जरूरत होती का सांगायची? मला म्हणलं असतं आईनं का नाही बा नको जात जाऊ तू, नको जात जाऊ, पण मग मी ऐकली असती ना आईच्या मतानं बी सांगितलं असतं आईनं तर. लय चॅप्टर आहे बाई ही पोरगी तर. आ मामीने एवढं समजावून सांगितलं तिले तर ऐकली नाही. इकडं तोंड करून अजून मामीच्या घरी जायच तिच्यावाल्या फिराले. आ आणि उलटी म्हणून राहिली, माझ्या सासून समजावून सांगितलं असतं तर मी ऐकली असती. कधी ऐकली होय? आ सासूकडे लक्षही नाही दे, इकडं मुंडकं करून तिकडं चालली जाये. आ आता काय बोला बाई हिच्यासोबत, खरंच पण लयच आहे बाई हे वाली. आ लयच चाटेल बाई आहे बाई हे. बाई झोपली आहे का? बाईले उठून न्या लागल. नाही नाही, माझ्याजवळच होती ते, मी होती घेऊन तिले मामीजवळ दिला, आता मी जाताना घेऊन जाजो. <laughs> काय बाई आजकालच्या पोरी हो, आ, काय म्हणावं यायले ना काय नाही तर काय माहित का बापा.
अहो, कुठं गेलती आई हो तू? हा तिनं पोहे बनवले तर तू कुठं गेलती? दुपारून भूक लागली मले, आज स्वयंपाक कमी पडला वाटते नाही, तर तिने म्हटलं पोहे बनव, तर पोहे बनवले तिनं. मग तसंही बी भाजीपोळी खायचा कंटाळा आला आज, तर बनव म्हटलं पोहे, तर पोहे बनवले आणि तू कुठं गेलती? हा तुला आवाजही आवाज देऊन राहिलो मी.
ते बसली होती बापा अंजनीच्या वाट्यावर.
हसून काऊन राहिली हो, काय झालं?
काय नाही रे, निर्मला बाईची सून नाही का सूरजची बायको गेली अजून मायच्या घरी, उठून पळाली अजून आली ते आता चंदा दिसली पुरील घेऊन येत आली. काय झालं ना काय नाही, त्यांना मारलं वाटते दोन चापटा, बडबड बडबड करत गेली ते रस्त्यानं. माय पोरीला मारलं, माय पोरीला मारलं, दाखवतो आता ह्या जवायला कसं राहते तर, अशी करत गेली बाई ते, गेली पोरीला घेऊन. आ हे रोशनी गेली? काय म्हटलं तुम्ही, रोशनी गेली? म्हणजे ना लेकराला घेऊन गेली का तिच्या आल्या ना कुठं गेली? हो गेली ना, गेली ते आताच गेली चंदा घेऊन तिले. ते काय उठून पाहायची सवय आहे का माझ्या भाऊ जाईले? आ काय लेस केली ना काय लेस नाही तर याला मोठी आवडली सूरजले. आणि ती दहा वेळा उठून पाहिते उठून पाहिते आणि भोवताल तिच्या मग घुमवते त्याले. आ सूरजले माझ्या भावाले.
आता सूरज नाही काही नाही काही केलं असं ना, म्हणून तर गेली ती पोरगी रोशनी.
काही असं थोड्या थोड्या गोष्टीसाठी उठून पळत असते का मायच्या घरी? असं लगेच घेतलं का चाललं, लगेच घेतलं का चालला थैला.
जाऊन पाहिजे त्या माहिती काय झालं काय नाही झालं तर इथूनच नको, तुला माहित नाही राहत काही ना, आपलीच बडबड करतो.
जातो थोड्या का ना जातो ना, काय काऊन गेली तिथं? हा दे मला सोडून नाही तर, नाही जास्त नखरे करत असन तर.
बस तू तर एकदमच आहे हो, दे म्हणा सोडून. सोडायचंच काम करायचे, हा समजावायचं काम नाही करायचं, सोडायचंच काम करायचं फक्त.
तुम्ही नका भांडू रे बापा, आता तुम्ही नका भांडू, चला घरात चला. आहे का माझ्यासाठी थोडेसे पोहे? हो आहे ना, चला चला देतो. बरं लवकरात लवकर सबस्क्राईब करून ना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. आ तुमच्या चॅनलवर आमचे व्हिडिओ येण्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा मात्र.